मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा हळदी कुंकू आता हातात घेते आणि सुशीलाला लावणार असते. तेवढ्यातच ती चित्राला आवाज देते आणि म्हणते की चित्रा काम कर. त्यावेळी चित्रा पटकन आता एक कापड घेऊन येते, त्याचबरोबर पाण्याचा बाऊल देखील घेऊन येते. सुरेखा पटकन हात आता सुशीलाजवळून मागे घेते आणि तो हात स्वच्छ धुवून टाकते. म्हणते की तायडे, मी याच क्षणाची वाट पाहत होते. एखाद्या सवासनीला हळदी कुंकवाचा मान न देणं किती मोठा अपमान असतो तुला आता समजलंच असेल. त्यावेळी सुशीलाच्या डोळ्यात पाणी येतं तर बाकी सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता गावात असणाऱ्या सर्व बायका आपापसात चर्चा करू लागतात की सुरेखा अशी का वागतीये. हे पाहून सुशीलाला खूपच अजून वाईट वाटतं. त्यापुढे सुरेखा म्हणते, इथे असणाऱ्या प्रत्येक बाईला मी हळदी कुंकू देणार, परंतु तायडे तुला कधीही देणार नाही, असं म्हणून ती खिदी खिदी मोठ्याने हसत असते. आता घरातील सर्वांना सुरेखाचा खूप राग येतो. रागातच सर्वजण आता तिच्याकडे पाहू लागतात. आता सर्व बायकांना सुरेखा ही हळदी कुंकू द्यायला जाते खरे, परंतु समोर पाहते तर सर्व बायकांच्या चेहऱ्यावर आता सुशीलाच्या चेहऱ्याचे मुखवटे असतात. त्यामुळे तिच्या पायाखालची जमीनच सरकते, तिचा माज एकाच क्षणामध्ये उतरतो. तर चित्राही डोळे फिरवू फिरवू पाहत असते. मग आता पिंकी सुरेखाकडे पाहून हसते तर सुशीलाला देखील या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. आता सुशीला ही कौतुकाने पिंकीकडे पाहत असते. मग नंतर आता पिंकी ही सुरेखाजवळ जाते आणि म्हणते, पाहिलं का सुरेखा मावशी, अहो इथली प्रत्येक बाई ही आता सुशीला देवी आहे. हळदी कुंकवासाठी दारात वैरीण जरी आली तरीही तिला सौभाग्याचा मान हा द्यायचाच असतो. हीच आपली रीत आहे आणि सुवासिनीची प्रीत आहे, असं म्हणून पिंकी आता सुरेखाला डोळा मारते. आता युवराज हा किचनवर चढतो आणि शिट्टी वाजवून खूप सुंदर असं म्हणतो. सर्व बायका आता त्याच्याकडे पाहू लागतात तर सर्वांना खूप आनंद झालेला असतो. पुढे आता पिंकी म्हणते, माझ्या सासूबाईंचा कितीही अपमान करण्याचा ठरवलं ना तरीही ते कधी शक्य नाही, कारण या गावाशी त्यांची नाळ जोडली आहे आणि खूप जुनी नाती आहेत ही. प्रत्येक माणसाबरोबर त्यांची नाळ जोडली गेलेली आहे आणि इथला प्रत्येक माणूस त्यांना मानतो. पुढे आता ती म्हणते की सुरेखा मावशी, तुम्ही फक्त माझ्या सासूबाईचा अपमान नाही केला, खूप मोठा एक भयंकर गुन्हा केला आहे. तुम्हाला एक गोष्ट कळू नये याचंच वाईट वाटतं, कारण तुमचं आणि त्यांचं कुंकू एकच आहे. ही गोष्ट तुम्हाला समजलीच कशी नाही? आता मला एक कळत नाही, कारण इथली प्रत्येक बाई आता सुशीला देवी आहे. मग तुम्ही गपगुमानं पुढे जायचं आणि सुशीला देवींना हळदी कुंकू लावायचं. तेव्हा आता सुरेखाचा नाईलाज होतो, ती पटकन पुढे जाते आणि सुशीलाला हळदी कुंकू लावते. त्यावेळी सुशीलाला आता खूपच आनंद होतो. पिंकी जोरात शिट्टी वाजवते तर युवराज देखील किचनवर चढून आता शिट्टी वाजवत असतो. सर्वजण त्याच्याकडे पाहून आता हसतात. त्यानंतर पिंकी सर्व बायकांचे अगोदर आभार मानते आणि म्हणते की तुम्ही खरंच खूप छान मला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभारच आहे. आता हे मुखवटे उतरा आणि हळदी कुंकवाचे वाण घ्या. तेव्हा सर्व बायका आता मुखवटे उतरवतात आणि एका जागी बसतात. तर पिंकी आणि घरातील सर्वजणी मिळून आता सर्व बायकांना हळदी कुंकू देत वाण देखील देतात. आता पिंकीमुळे हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी छान असा सुरळीत पार पडतो. त्यानंतर घरातील सर्वजण मिळून आता चहा पित असतात. त्यावेळी मात्र आता सुशीला पिंकीकडे पाहत असते. सर्वजण पिंकीचं खूप कौतुक करत असतात. निरी आता तेथे येते आणि सर्वांना बिस्किट देत असते. डॉल्बीजवळ येते आणि तिथेच किती वेळ उभी राहते. सुशीला मात्र त्या दोघांकडे पाहतच असते. डॉल्बी आणि निरी एकमेकांना नजरेला नजर मिळवत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. आता ते नजर हटवायला तयार नसतात. त्यावेळी सुशीला म्हणते, झालं असेल तर पुढे बिस्किट द्या. तेव्हा आता निरी पटकन तेथून जाते आणि पिंकीजवळ जाऊन बसते. युवराज आता छबीच्या मांडीवर डोकं ठेवून पडलेला असतो आणि पिंकीचं कौतुक करत असतो. सुशीला मात्र आपली गप्प असते आणि सर्वांचं बोलणं ऐकत ऐकत चहा पित असते. त्याचवेळी आता सत्या म्हणतो की पिंकी, मला एक कळालं नाही, तुला हा सुरेखा मावशींचा डाव समजलाच कसा काय? पिंकी म्हणते, आपल्या घरामध्ये एक कच्चा लिंबू आहे ना, त्यामुळे हा डाव समजला. तेव्हा कोण कच्चा लिंबू असं सर्वजण विचारू लागतात. पिंकी म्हणते की सत्यादादा मला माफ करा, परंतु तुमच्या बायकोला मला कच्चा लिंबूच म्हणावं लागते. अहो काय झालं होतं ना, जिन्यावर चित्रावहिनी ह्या बसल्या होत्या आणि खूप पोटात दुखतोय असं म्हणत होत्या. मग मी त्यांना विचारलं की कशामुळे तुमच्या पोटात दुखते? ती म्हणाली की काहीच कळत नाही नक्की कशामुळे. पिंकी तिला विचारते, बाहेरचं काही अरबट सरबट खाल्लं का? ती म्हणाली नाही. पिंकी विचारते, मग तुम्ही शिळं काही खाल्लंय का? तेव्हा मी शिळं कधी काही खाते का असं आता तोऱ्यातच चित्रा म्हणते. तर आता पिंकी म्हणते, मग आता एकच गोष्ट राहिली आहे, तुम्हाला सांगू की नको? चित्रा म्हणते, हो सांगा ना, कोणती गोष्ट? पिंकी म्हणते, जर एखाद्याचं सिक्रेट आपल्याकडे असेल आणि ते सिक्रेट जर दुसऱ्या कोणाला सांगितलं नाही तर मग आपल्या पोटात खूप दुखतं. तेव्हा चित्रा म्हणते, हो असं असतं का? पण मी नाही सांगणार कुणाला ते सिक्रेट, कसं सांगू शकते मी, सिक्रेट आहे ना म्हणून. त्यावेळी पिंकी म्हणते, हो नकोच सांगू, परंतु तुम्ही ना असं भिंतीकडे जाऊन सांगा सिक्रेट, म्हणजे काही होणार नाही. त्यावेळी आता चित्रा ठीक आहे असं म्हणते आणि पिंकीला तेथून जायला सांगते. मात्र पिंकी आता तेथेच लपून बसलेली असते. चित्राला ही गोष्ट माहीत नसते. आता सुरेखाचं सिक्रेट सर्वांना सांगते की धाकल्या सासूबाई त्यांच्या नावाचे पोस्टर अख्ख्या गावात वाटप करणार आहेत. त्याचबरोबर सर्व बायका हळदी कुंकवासाठी जेव्हा येतील तेव्हा सासूबाईंना त्या हळदी कुंकूच लावणार नाही. आता असं चित्रा पटकन बोलून जाते. तर पिंकी हे सर्व बोलणं ऐकते आणि तिच्या डोक्यात हा प्लॅन येतो. आता पिंकी आणि घरातील सर्वजण खूप हसत असतात आणि म्हणतात, खरंच चित्रावहिनी ना खूप वेडी आहे. त्यानंतर डॉल्बी विचारतो, मग निरी आणि छबिताईने तुम्ही जेव्हा तुला शिकवेन चांगला धडा हे गाणं जेव्हा तुम्ही सुरेखा मावशींसमोर सादर करत होतात तेव्हा सर्वांना या दोघींनी मास्क वाटले होते ना, तेव्हा पिंकी म्हणते हो. आता तिला आठवत असतं जेव्हा तिने चुटकी वाजवलेली असते तेव्हा छबी आणि निरीने सर्वांना ते मास्क वाटलेले असतात. तेव्हा आता निरी म्हणते ती मास्कची आयडिया खूप छान शोधून काढली तायडे, तू खरंच खूप आवडली. तेव्हा सर्वजण पिंकीचे पुन्हा एकदा आभार मानतात. त्यावेळी युवराज म्हणतो हे सर्व काही माझ्या बायकोने फक्त आईसाहेबांच्या मानसन्मानासाठी केलं, हो की नाही आईसाहेब? त्यावेळी ती म्हणते की हो, बास झालं ना आता कौतुक, असं म्हणून ती पिंकीकडे पाहते आणि गालातल्या गालात हसते. त्यावेळी आता पिंकी म्हणते सासूबाई आपण दोघींनीही एकमेकींना अशीच साथ दिली ना, एक दिवस नक्कीच सुरेखा मावशी आपल्याला पाहून घाबरून हा सरकारवाडा सोडून जातील. ही सर्वजण आता खूप जोराजोरात ओरडू लागतात. आता दुसरीकडे सुरेखा ही भयंकर चिडलेली असते. ती तेथे असणारं सर्व सामान अस्ताव्यस्त करते. त्यावेळी संग्राम म्हणतो आई काय झालं एवढं? तेव्हा ती मुलगी माझा अपमान करते, सर्व गावासमोर माझी नाचक्की करते, असं म्हणून सुरेखा ओरडू लागते. त्यावेळी आता संग्राम म्हणतो मी तुला म्हणालो होतो ना असंच काहीतरी होणार आहे. तर दुसरीकडे आता सुशीला म्हणते हे तू माझ्यासाठी केलं आहे पोरी, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, हे झालं ना ते पण तुझ्यामुळेच झालं. अगं जर तू त्या सुरेखाला इकडे आणलं नसतं तर मग काही एवढा प्रॉब्लेमच नव्हता. आता हा जो काही दिखाऊपणा तू करतीये ना तो करायची गरज नाही आहे. मला माहिती आहे तू माझ्यासाठीच केलं, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की सुरेखाला कसं घराबाहेर काढायचं ना हे मी माझं पाहीन. दुसरीकडे संग्राम म्हणतो हे बघ आई, पिंकी घरातील माणसांना अजिबात काही होऊ देणार नाही आणि सुशीलासुद्धा याच घरातील आहे. तू तिला कितीही दुखावण्याचा प्रयत्न केला तर पिंकी तिची बाजू घेणारच, कारण ती तिची सासू आहे. तेव्हा पिंकीला जर नमवायचं असेल तर युवराजवर वार करायला हवा आणि त्याच्या बाबतीतच काहीतरी निर्णय घ्यायला हवा असं संग्राम म्हणतो. त्यावेळी पुन्हा पुन्हा तेच बोलत जाऊ नको, युवराजच्या बाबतीत तू काहीही करणार नाहीये असं आता सुरेखा म्हणू लागते. तेव्हा तो म्हणतो तू काहीही कर, मी पहिला वार केलाच आहे. तर इकडेच घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताना तेथे आता पोस्टमन येतो आणि युवराज धोंडे पाटील तुमच्या नावाने पत्र आलं आहे असं म्हणतो. युवराजला खूप आनंद होतो. त्यावेळी ऑफर लेटर आहे का, पटकन उघडून पहा असं पिंकी त्याला म्हणते. त्यावेळी युवराज आता ते ऑफर लेटर वाचतो तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. घरातील सर्वजण खुश असतातच, कारण युवराजला आता चांगली नोकरी लागणार असते. तेवढ्यातच तेथे संग्राम आणि सुरेखा देखील बाहेर येतात. तेव्हा आता पिंकी विचारते सांगा ना हो, कुठे लागली तुम्हाला नोकरी शेफ म्हणून? त्यावेळी आता युवराज म्हणतो सरकार वाड्यावर. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता सुरेखाला देखील धक्का बसतो. तर आता सरकार वाड्याचं नाव घेतल्यावर मात्र सर्वजण तिच्याकडेच पाहू लागतात. ती म्हणते मी काय केलंय, मला काही याबद्दल माहीत नाही. तरीही आता रागातच सुशीला तिच्याकडे पाहू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता ऑफर लेटर फाडून सुशीला म्हणते तुला ही नोकरी करण्याची गरज नाही. त्यावेळी युवराज म्हणतो की मी ही नोकरी करणारच आहे. पिंकीला देखील आता धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.